KAMARGAO परिसरातील मागील वीस ते पंचवीस वर्षांपासून सोयाबीन या पिकाला शेतकऱ्यांनी अधिक पसंती दिली आहे. त्यामुळे कारंजा तालुक्यात सर्वात जास्त सोयाबीन या पिकाची पेरणी शेतकऱ्यांकडून केली जाते. मागील काही वर्षांपासून सोयाबीनच्या उत्पन्नात कमालीची घट झाली असल्याने शेतकऱ्यांना एकरी चार ते पाच पोते सोयाबीन उत्पन्न होत असल्याने शेतकऱ्यांना लागलेला उत्पादन खर्चही वसूल होत नाही. तसेच मजुरी आणि कीटकनाशके यांचे दर दिवसेंदिवस वाढतीवर आहेत. त्याचप्रमाणे बी बियाणे व रासायनिक खतांच्या किमतीत झपाट्याने वाढ झाली असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. निवडणुकीच्या काळात एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू करण्यात आली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा काढण्याकरिता आर्थिक झळ बसत नव्हती. मात्र प्रशासनाकडून एक रुपयाचा पीक विमा ही बंद करण्यात आला आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती कठीण झाली असल्याने हे शेतकरी पीक विमा काढू शकले नाहीत. त्यामुळे पीक विम्याच्या लाभापासून शेतकरी वंचित असल्याचे दिसत आहेत. एकीकडे निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याच्या घोषणेचा पाऊस सत्ताधारी पक्षाकडून पाडण्यात आला. मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही. त्यामुळे KAMARGAO येथील लाकडीपुराच्या प्रेमविलास नवदुर्गा उत्सव मंडळाच्या शेतकरी सदस्यांनी शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या हा अतिशय चिंतेचा विषय ठरत असल्याने कामरगावच्या प्रेमविलास नवदुर्गा उत्सव मंडळाच्या सदस्यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीन या पिकाचा उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याची खंत व शेतकऱ्यांच्या परिवाराचे दुःख देखाव्यातून शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे व उत्पन्न कमी झाल्याने बँकेचे कर्ज व आर्थिक वर्षभराचे नियोजन कसे करावे असा प्रश्न पडलेले शेतकऱ्यांच्या पोस्टरने देखावा सादर करण्यात आला आहे. त्यामुळे हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नवदुर्गा भक्त शेतकरी कुटुंब आवर्जून प्रेमविलास नवदुर्गा मंडळाने साकारलेला देखावा पाहण्यासाठी भक्तांची गर्दी दिसत आहे.
माझं नाव शुभम पिंगळे आहे. मी एक युवा शेतकरी आहे. अ, हे जे आम्ही पूर्ण जो देखावा दा- प्रस्तुत केला आहे, हा शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी आम्ही प्रस्तुत केलेला आहे. अ, शेतकऱ्यावर जे आलेली परिस्थिती सध्याची आहे, हे अ, सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोचावं यासाठी म्हणून आम्ही हा देखावा जो आहे हा प्रस्तुत केलेला आहे. Agriculture is a very big part. हे या पार्टचा सर्वात मोठा जो मेन हिस्सा आहे हा शेतकरी. हा शेतकरी आज आत्महत्या करू करू मरत आहे. त्या कारणामुळे आम्ही हा जो प्र- देखावा जो आहे लोकां थ्रू, देवी माते थ्रू शासनापर्यंत पोहोचवण्याचा हा आम्ही प्रयत्न करत आहोत. पहिलेच्या काळीचं जे यापुढे जे होतं ई पीक योजनेचं, त्यावेळेस शेतकरीच्या बांधावर हे आपले पटवारी, त्यांचे जे नेमलेले अधिकारी आहे हे येत होते, ई त्यांच्या पिकाची पाहणी करत होते. पण आजच्या काळात तसं नाही आहे. आताच्या ज्या ई पीक योजनेमध्ये आपला शेतकऱ्याला मोबाईल घेऊन तिथे शेतामध्ये जाऊन तिथचं डिजिटलायझेशन जे आहे ते करून त्यांना पाठवावं लागतं. यामध्ये कसं आहे, खरं आणि खोटं दोन्हीही चालते.
त्यामुळे आणि अर्ध्या भा- अर्ध्यापेक्षा जे पन्नास पर्सेंट जे शेतकरी आहे ते आजही असाक्षर आहे. त्यामुळे त्यांना ऑनलाईन किंवा मोबाईलचं हे समजत नाही. यासाठी शासनाने ज्या वेगळ्या प्रकारच्या ज्या प्रयोगशाळा किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सोय करावी आणि त्यांना त्यासाठीचं कॅपेबल बनवावं की त्यांना ई पीक पाहणी किंवा ई पीकच्या ज्या योजना आहे त्याविषयी त्यांना माहिती मिळावी. यासाठी म्हणून आम्ही हा जो शे पूर्ण जो देखावा आहे हा आम्ही शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आम्ही हा देखा देखावा जो आहे हा दाखवला आहे. जसं पंजाब सरकारने शेतकऱ्याला सरसकट मदत केली तसेच महाराष्ट्र शासनाने सुद्धा करावा. यापूर्वी दिल्लीचे जे मुख्यमंत्री होते अरविंद केजरीवाल हे शेतकऱ्यांच्या हितामध्ये होते. शेतकऱ्याला जर कोणती अडचण आली तर कलेक्टर, तहसीलदार, पटवारी हे त्यांच्या घरापर्यंत डोअर टू डोअर जात होते. पण असं महाराष्ट्रात होत नाही. महाराष्ट्रातले पन्नास पर्सेंटच्या पेक्षाही जास्त जे शेतकरी आहे हे शेतकरी असाक्षर आहे, त्यांना ऑनलाईनचे किंवा इतर गोष्टीची माहिती नाही आहे. हे माहिती पुरवण्यासाठी शासनाने एक शेतकऱ्याला वेगळी मदत करावी ही आमची सर्वांची विनंती आहे. ह्या कारणामुळे आम्ही हा जो देखावा आहे हा प्रस्तुत केलेला.
नमस्कार, माझं नाव पुरुषोत्तम लाकडे, राहणार KAMARGAO आणि कामरगावमध्ये आमचं एक दुर्गा मंडळ आहे, प्रेमविलास दुर्गा मंडळ. येथे आम्ही शेतकऱ्याच्या व्यथा या देखाव्यातून दाखवलेल्या आहे. बाबा शेतकऱ्या किती त्रस्त आहे आजच्या काळात. आजच्या काळात गव्हर्नमेंटकडून कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला त्याच्या मालाला भाव मिळत नाही आणि दुसरी दुसरीकडे भारतात शेतकरी जो माल पेरतो, जो बियाणं आणतो कृषी केंद्रातून, तो त्याचे चारपट दाम असते आणि आपला दामाला भाव असते तीस रुपये चाळीस रुपये किलो आणि तिकडून घेतो आपण तीनशे चारशे रुपये किलो ते पेरतो. हा सरासर आपल्यावर अन्याय आहे. याच्यावर शेतकऱ्याची सर्वात जास्त महाराष्ट्र शासनाने जरासा जास्त प्रमाणात लक्ष द्यावं. सोबतच शेतकऱ्याला जेव्हाही नासाडी होते, नैसर्गिक आपत्ती येते, त्याची आर्थिक मदत द्यावी. तसेच शेतकऱ्यावर होणारा हा जो असूड आहे याच्यावर जास्त प्रमाणात मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष द्यावं आणि याचकरता आम्ही हा देखावा सादर केला. सोबतच जे सोयाबीनचे भाव दर खाली घसरले जातात त्याकरता शेतकऱ्याच्या इकडे लक्ष न देता आपल्या याच्यातच मग्न असणारे मंत्री त्यांनी थोडंफार डी ओ सीवर लक्ष द्यावं. डी ओ सीचे भाव जास्त प्रमाणात वाढून निर्यात करण्यात यावी, जेणेकरून सोयाबीनचे भाव वाढते. आणि तसेच तुरीचे मोझॅम्बिकवरून जेव्हा तूर आपल्याकडं निघते तेव्हा मोझॅम्बिकवरून ते आयात करतात, ते आयात केल्यामुळे आपल्या इकडले दर घसरते, आपल्या इकडली निर्यात कमी होते आणि मालाचे दर घसरून आपली आठ हजार ते दहा हजार असणारे तुरीचे भाव सहा हजारापर्यंत येते. त्याकरता स शेतकरी हा हालोदील होऊन जाते, कारण त्याचा लागणारा खर्च हा एकरी वीस हजार रुपये खर्च लागतो, उत्पन्न निवडते त्यातून एकोणीस हजार अठरा एकोणीस हजार अशा प्रमाणात होता, त्याची मजुरीसुद्धा निघत नाही. दरवर्षी तो असा घाट्यात राहतो दोन दोन हजारानं, तर मग तो आत्महत्या करणार नाही तर त्याच्या पुढं पर्याय काय उरतो? हाच आमच्या या उद्देशातून व्यथा मांडलेली आहे आम्ही आणि हा देखावा सादर केलेला आहे. तर मी म्हणतो की आ- आपल्या शासनाकडून, मुख्यमंत्री साहेबाकडून त्यांचे डोळे चांगल्या प्रकारे उघडावे आणि शेतकऱ्यांचे ओले डोळे पुसून त्यांनी त्यांना आर्थिक मदत द्यावी आणि प्रत्येक प्रकारे त्यांच्या मालाला जास्त प्रमाणात भर द्यावा की त्यांच्या मालाचा भाव जास्त प्रमाणात असावा, जेणेकरून त्याला त्रास झाला नाही पाहिजे.